जुना वाद मिटवण्याकरिता आयुब शेख या तरुणाला कल्याण पूर्वेतील नांदिवली परिसरातील लक्ष्मीनगर येथे बोलावले. त्याचवेळी पुन्हा वाद झाल्याने त्याच्यावर चॉपरने वार करून आयुब याची चार जणांनी हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी कोळसेवाडी पोलिसांनी चार जणांच्या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी या हत्येप्रकरणी दोन जणांना अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे सुजल जाधव आणि भावेश शिंदे अशी आहेत. पसार झालेल्या आरोपी दिनेश लंके आणि अजित खाडे या दोघांचा पोलीस शोध घेत आहेत. आयुब शेख हा तरुण कोळसेवाडी परिसरात राहत होता. त्याचा काही जणांबरोबर वाद होता. हा वाद मिटवण्यासाठी काल रात्री एक वाजता त्याला नांदिवली परिसरातील लक्ष्मीनगरात बोलावले होते. आयुब याच्यासोबत त्याचे मित्र अनिल वाल्मिकी आणि सूरज चटोले हे दोघेही होते. वाद मिटवण्यासाठी दिनेश लंके, अजित खाडे, सुजल जाधव आणि भावेश शिंदे हे चौघे आले होते. आयुबला भावेश शिंदे आणि सुजल जाधवने बोलावले होते. या ठिकाणी बोलाचाल सुरू असताना दुचाकीवरून दिनेश लंके आणि अजित खाडे आले. त्यांनी येताच आयुबला लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण करण्यास सुरुवात केली. अजितने त्याच्याकडील चॉपर काढून आयुबच्या पोटावर वार केले. त्याचा कोथळाच बाहेर काढला. आयुबच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी दोन जणांना अटक केली आहे. दोन जण पसार झाले आहे. पोलीस त्यांचा शोध करीत आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. Bureau report Kalyan, A B P news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.